लोकशाहीमध्ये कुणीही पक्ष काढू शकतात निवडणुकीला उभे राहू शकतात त्यांनी जागांची चाचपणी करायला पाहिजे मला आनंद आहे माझ्याशी जी शरद पवार यांची चर्चा झाली ती मी सांगितली आहे शरद पवार आणि मुख्यमंत्री यांच्या भेटी झाल्या आहेत त्यानंतर त्या दोघांमध्ये काय झालं याची आम्हाला कल्पना नाही ते दोघे पुढे काय दो करायचं हे ठरवतील नाशिक एक पावनभूमी आहे नाशिकच्या उद्योगामध्ये सुद्धा विकास होत आहे उत्तर महाराष्ट्रातील हे एक प्रमुख शहर आहे यांनी नाशिकमधून जनसंवाद यात्रा सुरू करत आहोत कोणावर अन्याय होणार नाही असे सांगण्यात आले आहे मला काही माहित नाही परंतु लोकशाहीमध्ये तुम्ही सुद्धा पक्ष काढू शकता तुम्ही सुद्धा पार्टी काढू शकता तुम्ही सुद्धा निवडणुकीला उभं राहू शकता सगळ्यांना ज्या लोकशाहीमध्ये जे आहे हक्क आहे आणि त्याने तो जरूर बजावला पाहिजे इच्छा असेल राजकारण आलं पाहिजे इच्छा असेल तर उमेदवार उभे केले पाहिजे जनतेमध्ये जाऊन ज्या प्रचार करायला लोकशाहीने तुम्हाला सर्व अधिकार दिलेले आहेत सर तुम्ही तुम्ही आवाहन केलेलं होतं त्याप्रमाणे शरद पवार साहेब मुख्यमंत्र्यांशी भेटत आहेत परंतु तुम्ही म्हणाला होता की त्यांची इच्छा होती की चार पाच लोकांची भेट आहे परंतु असं दिसतं की फक्त मुख्यमंत्र्यांची भेट आहेत दोन्ही मुख्यमंत्र्यांना डावललं जात आहे का का असं होतं माझ्याशी जी चर्चा झाली पवार साहेबांची ती मी सांगितली त्याच्यानंतर पुढे मी इथे नव्हतो सुद्धा परदेशात होतो तर त्याच्यानंतर पवार साहेब आणि मुख्यमंत्री यांच्या यांच्या भेटी झालेल्या आहेत त्याच्यानंतर त्या दोन दो काय झालं त्या दोघांमध्ये ते आम दो अम, आम्हाला कल्पना नाही मग ते आता दोघे ठरवतील काय पुढे करायचं या मुद्द्यावर आता पंतप्रधानांची पण भेट घेणार आहे असं कळत आहे मुख्यमंत्री या संपूर्ण जे मराठा पंतप्रधानांना सुद्धा भेटणार आहेत आज भेटणार अशी चर्चा होती पण आजचा मला मला काही कल्पना नाही म्हणून प्रत्येकाचं आपापलं मत आहे व्यक्त करायला काय हरकत पण जरंगे पाटील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरती निवडणुकीची चाचपणी करतात आनंद आहे त्यांनी करायला पाहिजे तुम्ही सुद्धा पक्ष काढा तुम्ही सुद्धा उभे करा लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे कुणालाही तुम्ही शकत नाही आहे नाशिकमधून होती कुणाला लोकसभेत आपण निकाल बघितला एक फटका राष्ट्रवादीला बसल्याचं पाहायला मिळालं महायुतीला मिळालं त्याच्यामुळे नाशिक मधून सुरुवात झाली दादा सातत्याने बोलता त्या कांद्याने केला केल्यामुळे नाशिक ही जे आहे मंत्रभूमी तंत्रभूमी आहे तर एक पावनभूमी आहे आणि त्याचबरोबर आता नाशिकचा जो आहे उद्योगामध्ये सुद्धा विकास होत आहे त्याच्यामुळे एक चांगलं हे उत्तर महाराष्ट्रातलं ती एक प्रमुख शहर आहे त्यामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये जर पोचायचं असेल तर नाशिकद्वारा सहज पोहोचता येईल आपल्याकडे उत्तर महाराष्ट्र विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला जायचं आहे नाशिकमधून सुरुवात करतो एवढंच आहे कधी कधी आपण तुळजापूरवरून सुरुवात करतो कधी कधी आपण कोल्हापूरवरून सुरुवात करतो यावेळेला नाशिकमधून ज्यांनी संवाद यात्रा सुरू ह्या सगळ्या ज्या गोष्टी ज्या आहेत कुठल्या राष्ट्रवादीच्या हा असं होय मला तर काय अजून ते काही बोलले नाही तसं सा। भुजबळ साहेब पण ते नाशिक तुम्ही म्हणत होता नाशिक बंदच का कोणी कुठलं चालू करू शकत ते काय काउंटर आहे का तिथे नाही नाही नाशिक ही जे आहे पहिल्यापासून आम्ही नाशिकला आमचं मंत्रभूमी आणि आता यंत्रभूमी आणि कृषी क्षेत्रातली तंत्रभूमी असं आम्ही म्हणतो आहोत एक अतिशय पहिल्यापासूनच अतिशय प्रसिद्ध असलेलं शहर आणि उत्तर महाराष्ट्रातलं एक प्रमुख शहर त्यामुळे तिथे आपण जर बोललो उत्तर महाराष्ट्रामध्ये जातो महाराष्ट्रात जातो उत्तर महाराष्ट्रात नक्की आता आपण कधी तुळजापूरहून सुरुवात करतो कधी कोल्हापूरहून करतो तर तसे आता नाशिक सुरुवात करू विकासाचा असं असं आहे ना, तो तो आए, ना ते की ते तुमचं मत आहे माझं मत तसं नाही माझं मत एवढंच आहे की ठीक आहे आमच्या नाशिकला पहिल्यांदा ते येतं आहे आणि नाशिकची जनता जी आहे निश्चितपणे त्यांना पूर्णपणे सहयोग देणार सपोर्ट करणार विधानसभेला आपल्याला किती जागा मिळाव्यात असं वाटते कारण विधानसभेला माहितीमध्ये आता हे जे ते अध्यक्ष बसलेले आहेत ते चर्चा करतील ना आता आमचे अध्यक्ष आहेत त्यांच्या अध्यक्ष त्यांचे अध्यक्ष त्यांची पण एक आहे की सगळ्यांना सांगण्यात आले कुणावर अन्याय होणार नाही हा शब्द सगळ्यांनी दिलेला आहे तुम्ही पक्षाच्या संमेलनामध्ये म्हटलेलात की ऐंशी ते नव्वद जागा आम्हाला हव्यात हो ना असं आहे काहीतरी अठरा द्यावाच लागतो आता कुणी तर शंभर पण दिलेलं आहे कुणी आणखी दीडशे पण दिलेला आहे पण शेवटी कुणावर अन्याय होणार नाही अशा प्रकारची जो भूमिका सगळे नेते घेणार आहे तुम्हीच ज्या वेळेला हे जन अध्यक्षांना त्याची कल्पना आहे की वाटत कधी होणार आहे जरंगे ज्या ज्या वेळेला होऊन होते तुमच्या नावाने घेऊन आता पवार साहेबांची तुम्ही भेटून गेला आता त्यांच्या दोन तीन मीटिंग झाल्या आहेत तर बेसिकली जे खेळ तर चालू होतं ते कुठेतरी आता सिरावंय पण मुद्दा अजून तोच आहे ना मराठ्यांना जे दहा पर्सेंट तुम्ही जे फेब्रुवारीच्या लेजिस्लेशननी लेजिस्ट्रेशन आणि ऍक्टमध्ये दिलं ते अजून मिळत नाही ओबीसीचा अजून इशू तसाच पडलाय आणि जे कमिशन होतं त्याला आता परत त्या डिसेंबर पर्यंत एक्सटेन्शन दिलेलं आहे त्यामुळे हाऊ डू यू सी दिस प्रोग्रेसिंग नाव काय याचं आहे हे काही प्रश्न जे आहेत हे सोडवायला उशीर लागतो आणि सर्व समावेशक असे निर्णय घ्यावे लागतात सगळ्यांना बरोबर घ्यावं लागतं म्हणून तर मी तो प्रयत्न केला की पवार साहेबांना सांगू की बाबा तुम्ही या मिटिंगमध्ये आला नाही सर्वपक्ष पक्ष यायला पाहिजे महाविकास आघाडीनं आणि या सगळ्यांबरोबर महायुतीच्या लोकांबरोबर चर्चा करून राज्यामध्ये शांतता कशी राहील त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे आणि यातून हे प्रश्नाची जी गुंतवणूक -गुंता जी गुंतागुंत आहे ती सोडवायला पाहिजे पवारसाहेबांनी सुद्धा ज्यावेळेला अंमलबजावणी करायची होती या आरक्षणाची त्या आरक्षण पक्षांना बोलून